मित्रांनो, आपल्याला प्रॉब्लेम येतोय टेक्निकल, रोटेशन मध्ये काहीतरी घोळ होतोय. तुम्हाला दिसतंय का पूर्ण मला सांगा एकदा. ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने आडवा बघावं लागेल तुम्हाला हा व्हिडिओ. एक सेकंद बघतो मी काही होतंय का. चला, पूर्ण स्क्रीन दिसते का? नाही दिसत आहे. नाही दिसत. दिसते स्क्रीन? दिसते का मला एकदा सांगा. थोडस स्क्रीनचे जरा सेटिंगमध्ये प्रॉब्लेम झाला आहे, पण पूर्ण स्क्रीन तुम्हाला दिसत असेल तर आपल्याला सुरू करता येईल या ठिकाणी लेक्चर. टीईटीचं या ठिकाणचं लेक्चर आपण घेतो आहे. टीईटीचं या ठिकाणचं लेक्चर आपण घेतो. दिसते, फक्त आडवी दिसते ना? ओके, मोबाईल थोडासा वेगळ्या पद्धतीने धरावा लागेल तुम्हाला. काही हरकत नाही, चला सुरू करूया, कारण की आता पुन्हा नवीन लिंक वगैरे जनरेट करणं त्यामध्ये वेळ जाईल. आपण mahatet ची तयारी करतोय. तुम्हाला मी सिलेबसवर एक वेगळा सेशन घेणार आहे, त्याच्या प्लॅनवर घेणार आहे. Abhyas katta ऍप्लिकेशनवर नवीन बॅच आपली सुरू झाली आहे आणि आपण जे अध्यापनशास्र आहे, बालमानसशास्र आहे, परिसर अभ्यास आहे, याचे लेक्चर आणि इतर सगळे लेक्चर त्या ठिकाणी घेतोय. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कंटेंट आणि ते दर्जेदार कंटेंट असलेलं या ठिकाणचे प्लॅटफॉर्म तुमच्या समोर आहे. आज आपलं शिक्षण हा टॉपिक बघायचा आहे, त्याच्या संकल्पना, शिक्षणाचे स्तर, शिक्षणाचे प्रकार, ज्या ज्या मुद्द्यावर प्रश्न आले का ते ते मुद्दे आपण बघणार आहे. म्हणजे जे तांत्रिक मुद्दे आहे ना तुमचे, ते कव्हर झाले पाहिजेत. एकदा सगळ्यांनी लाईक करा, लेक्चरला शेअर करा पटपट पटपट आपल्या मित्रांना. बघा, ज्यांना डेलीचं लेक्चर्स बघायचे त्यांनी Abhyas katta ॲपवर जाऊन बॅचला जॉईन व्हायचं आहे. rohidas chondhe patil GST inspector या युट्यूब चॅनलला सुद्धा काही लेक्चर्स भेटतील. तुम्हाला बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तुम्ही ॲपवर जाऊन बघा, काही अडचणी आल्या तर हा नंबर आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करा. शिक्षणामध्ये काय काय आम्हाला माहीत असावं, शिक्षण हा टॉपिक आपला आहे. या ठिकाणी आपण काय बघणार आहे आजच्या सेशनमध्ये, जास्त मोठं नाही आहे सेशन, पण इथून पुढचे आपले एक पुढचे 2 महिने जे आहे मॅक्झिमम आपण पहिल्या 1.5 महिन्यामध्ये हा सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बघा, यात जर बघितलं, पहिलं आपलं भारतीय शैक्षणिक विचारवंत बघायचे, नंतर पाश्चात्य विचारवंत बघायचे, स्तर जे आहे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक हे तीन स्तर बघायचे. शिक्षणाच्या प्रकारामध्ये औपचारिक शिक्षण, त्याचे वैशिष्ट्य, महत्व, घटक, अनौपचारिक मध्ये पुन्हा वैशिष्ट्य, महत्व, घटक आणि सहज शिक्षण काय भानगड आहे ही बघायची, एवढं बघायचं. याच्यावर प्रश्न आलेले, तुम्ही जुने पेपर्स जर काढून बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की यस, यावर प्रश्न आलेले आहेत. ओके, यावर प्रश्न आलेले आहेत, ते कशा पद्धतीचे आले ते तुम्हाला पुढे मी लेक्चरमध्ये सांगत चालेल. आणि आपण झालेले पेपर सुद्धा घेतलेले आहेत. तुम्हाला आज सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला abhyas katta ॲपवर आपल्या बॅचमध्ये मी मागील प्रश्नपत्रिका ज्या आहेत, मागील क्वेश्चन पेपर ते अपलोड केलेले आहेत. मागचे एक 4-5 वर्षाचे जे पेपर झालेले आहेत 2013, 17, 20, 16 ते पेपर सगळे मी या ठिकाणी टाकलेले आहेत abhyas katta ॲप्लिकेशनवर. ते थोडे बघा, समजून घ्या, थोडंसं वाचा, ते फायदा होईल. बघा, पहिला मुद्दा या ठिकाणी जो आहे शिक्षणासंदर्भात आपल्याला बघायचं आहे. शिक्षणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी येत असतात, ज्ञानसंवर्धन, वाचन, लेखन, बौद्धिक विकास, व्यक्तिमत्व विकास वगैरे सगळ्या गोष्टी या शिक्षणामुळे घडत असतात. शिक्षण आला एक असा तो आधी या ठिकाणी मुद्दा आपल्या समोर स्पष्ट होतो आहे. Education हा एक इंग्रजी शब्द आपण बघतोय, याची उत्पत्ती लॅटिन भाषेतून झाली आहे. लॅटिन कोणता मग? टू एज्युकेअर यापासून हा शब्द तयार झाला आहे. याचा अर्थ टू ब्रिंग म्हणजेच टू ब्रिंग अप म्हणजे पालन पोषण करणे, टू लीड आउट किंवा टू ड्रॉ आउट, जन्मजात सुप्त गुणांना चालना देऊन त्याचा आविष्कार करण्यास मदत करणे असा याचा अर्थ होतोय. मराठीमध्ये शिक्षण हा शब्द संस्कृत भाषेतल्या शिक्षा या धातूपासून आलेला आहे, हे सुद्धा आम्हाला माहिती पाहिजे. याचा अर्थ उपदेश असा होतो. आपल्याला शिक्षक बनायचंय ना, हे बेसिक आहे, हे अत्यावश्यकच आहे. म्हणजे कदाचित उद्या तुम्हाला वाटलं बाबा परीक्षेला कमी जास्त वाटतंय, पण हे उद्या चांगला शिक्षक घडण्यासाठी या सगळ्या गोष्टी माहित असाव्या. यातल्या काही मुद्द्यावर प्रश्न येतील, काहींवर येणार नाही, पण मला असं वाटतं एक चांगला शिक्षक घडण्यासाठी या गोष्टींचा तुम्हाला वाचन असणं गरजेचं आहे, अभ्यास असणं गरजेचं आहे. ओके, पुढच्या मुद्द्याकडे मी जातोय. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे की शिक्षणाची संकल्पना. शिक्षण ही एक व्यापक प्रोसेस आहे, याबद्दल विविध व्याख्या शिक्षण तज्ज्ञांनी केलेली आहे. स्वामी विवेकानंद काय म्हणतायत शिक्षणाबद्दल बघा, स्वामी विवेकानंदांची व्याख्या तुम्हाला नीट लक्षात ठेवायची, प्रश्न येतात. मानवातील उपजत दैवी गुणांची अभिव्यक्ती म्हणजे शिक्षण होय. बघा, तुम्हाला बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र 30 प्रश्न या ठिकाणी आहेत. ओके, हे विसरून चालणार नाहीये आणि हे एक एक मार्क या ठिकाणचा फार महत्वाचा आहे आपल्यासाठी, एक एक प्रश्न महत्वाचा आहे. उपजात दैवी गुण त्यांची अभिव्यक्ती. महात्मा गांधी काय म्हणतायत? शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक अंगामधील उत्कृष्टतेचा विकास आणि अभिव्यक्ती म्हणजे शिक्षण. फक्त शिक्षणामध्ये फक्त मानसिक नसता, शारीरिक विकास सुद्धा त्याच्यात आहे, आध्यात्मिक विकास सुद्धा त्याच्यामध्ये आहे, ते लक्षात घ्या. रवींद्रनाथ टागोर म्हणतात हा आत्माविष्कार. बघा, आत्माविष्कार म्हणजे काय? आमच्या आतमध्ये जे आहे का ते आम्हाला त्याला डेव्हलप करायचं आहे, त्याला फुलवायचं आहे, त्याला आम्ही आत्माविष्कार म्हणतो.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी काय म्हटलंय? शिक्षक दिन आम्ही साजरा करतो, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक परिवर्तनाचं ही साधन आहे. हे फक्त माहिती देणं एवढं नाहीये, शहाणपणा देणं त्यासाठी ते आहे. ते मूल्याधारित असलं पाहिजे, सत्याचा शोध घेणारं असलं पाहिजे. तुम्हाला वाटतंय का आपण सत्याचा शोध घेतोय, आपल्या शिक्षणामध्ये मूल्य आहेत असं तुम्हाला वाटतंय का? वाटलं पाहिजे. MAHA-TETची आपण तयारी करतोय, आपल्याला ती आपल्यामध्ये ते विचार आता रुजवायचे एक शिक्षक म्हणून. पाश्चात्य शैक्षणिक विचारवंत काय म्हणतात, प्लेटो काय म्हणतोय? मानवाचे शरीर आणि आत्मा यांच्यातील उत्कृष्टतेचा पूर्णत्वाप्रत विकास म्हणजे शिक्षण. शरीराचा विकास करायचा आहे आणि आत्म्याचा विकास करायचा आहे, प्लेटो म्हणतोय. अरिस्टॉटल काय म्हणतोय? निरोगी सुदृढ शरीरात मानवी मनाचा विकास करणे. निरोगी सुदृढ शरीर असणं किती महत्वाचं आहे शिक्षणामध्ये, लक्षात घ्या, हे इंटरेस्टिंग आहे. शिक्षण म्हणजे बालकांच्या नैसर्गिक आंतरिक शक्ती आणि क्षमतांचा विकास. शिक्षण रुसो म्हणतोय आणि जॉन डुई म्हणतोय, शिक्षण म्हणजे सातत्याने अनुभवाची पुनर्रचना करत जीवन जगण्याची प्रक्रिया. आपले जे अनुभव आहे का त्याची पुनर्रचना करायची, नवीन अनुभव आले की नवीन आपल्याला काहीतरी अजून त्याच्यातून समजून घ्यायचंय. शिक्षणाबद्दल हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आता शिक्षणाचे स्तर कोणते आहे? उच्च शिक्षण जे पदवी आणि पदव्युत्तर आहे. त्याच्यानंतर उच्च माध्यमिक, 11वी 12वी आम्ही उच्च माध्यमिक म्हणतो. माध्यमिक काही जणांना हे कळत नाही बरं चांगलं, म्हणजे मास्तर लोकही काही वेळेस गोंधळतात या ठिकाणी जेव्हा त्या पात्रता येतात ना परीक्षेमध्ये, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक. माध्यमिक म्हणजे 9वी 10वी, उच्च माध्यमिक म्हणजे 11वी 12वी, उच्च प्राथमिक म्हणजे 6वी ते 8वी आणि निम्न प्राथमिक म्हणजे पहिली ते 5वी. आधी पहिली ते चौथी होतं, ते आता पहिली ते 5वी केलंय. पूर्व प्राथमिक मध्ये 3 ते 6 वयोगट शिक्षणाचे हे स्तर आहेत. आता प्राथमिक शिक्षणामध्ये नेमकं आम्हाला काय बघायचं आहे बघा, मी तुम्हाला एकदम असं बेसिक पासून परफेक्ट घेऊन जाणार आहे. तुमचे सगळे टॉपिक्स आपल्याकडे PDF ready आहे, ते PDF तुम्हाला तुमच्या ऍपमध्ये भेटणार आहेत, तुमच्या कोर्समध्ये परफेक्ट घेऊन जाणार आहे मी तुम्हाला. तुमचा म्हणजे परिसर अभ्यासही मी तसंच करून घेणार आहे, बालमानसशास्त्र तसंच करून घेणार आहे आणि अध्यापनशास्त्रही तसंच करून घेणार आहे. मराठी इंग्लिशवर खूप सारे लेक्चर्स ऑलरेडी मी टाकले, त्याच्या अजून काही टाकणार आहे. Okay, perfect. Paper 1 paper 2. प्राथमिक शिक्षणाला आम्ही ना मूलभूत शिक्षण म्हणतो. याच्यामध्ये पहिली ते 5वी, ओके, निम्न प्राथमिक आणि 6वी ते 8वी उच्च प्राथमिक. RTE, right to education, शिक्षणाचा अधिकार हा कायदा आला आणि संपूर्ण भारतामध्ये 6 ते 14 वयोगटातील बालकांसाठी प्राथमिक शिक्षण हे मोफत, सक्तीचे आणि सार्वत्रिक या ठिकाणी करण्यात आले. बघा बरं, कायद्याने काय केलं, एक तर मोफत केलं, दुसरं सक्तीचं केलं आणि तिसरं सार्वत्रिक केलं. शिक्षणाची आवड तयार झाली पाहिजे म्हणून विद्यार्थी केंद्रित शिक्षण बनवलं गेलं. हे विद्यार्थी केंद्रित, वंचित घटक, दुर्बल घटक त्यांच्याकडे लक्ष दिले गेलं आपल्या देशामध्ये. मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आम्ही शिक्षणाला प्रोत्साहन दिलं.
आता हे राजपत्र आहे 27 ऑगस्ट 2009चं, Right of Children to Free and Compulsory Education Act 2009. बरोबर, हा ऍक्ट नाव काय? Right of Children to Free and Compulsory Education. त्या ऍक्टचं नाव नीट लक्षात घ्या. आपल्याला शिक्षक बनायचं आहे. 6 ते 14 वयोगटातील सर्व बालकांना मोफत सक्तीचे प्राथमिक शिक्षण पुरवायचे, त्यांना प्रवेश द्यायचा आहे, त्यांची उपस्थिती टिकवायची, प्राथमिक शिक्षण पूर्ण करून घ्यायची, ही सगळी जबाबदारी शासनावर आहे. आता प्राथमिक स्तरावरचं शिक्षण जे आहे तिथलची उद्दिष्ट काय, कशासाठी देतोय आम्ही ते शिक्षण, काय अपेक्षित आहे आम्हाला? तर सगळ्यात महत्वाचं आहे तिथे मातृभाषा आणि इंग्रजी, श्रवण, भाषण, वाचन, लेखन ही मूलभूत कौशल्य विकसित करायची. पुढचा जो उच्च प्राथमिक स्तर आहे तिथे मूलभूत भाषिक कौशल्यांचा विकास करायचा आहे, तसेच हिंदी आणि इंग्रजी भाषांमधील मूलभूत कौशल्यांचे दृढीकरण करायचे आहे. पुढे मग निरीक्षण असेल, तुलना असेल, वर्गीकरण, प्रयोग करणं, निष्कर्ष काढणं, त्याचे निवेदन करणं, या बाबी सुद्धा या ठिकाणी आहे. त्याच्यातून वैज्ञानिक कौशल्य आणि दृष्टिकोन निर्मिती आम्हाला करायची आहे. पुढे माहिती संप्रेषण आणि तंत्रज्ञान विषयक कौशल्य आम्हाला आणायची आहे. आम्हाला संस्कृती, भूगोल याच्यातली विविधता त्यांची ओळख करून द्यायची आहे. सामाजिक हक्क आणि जबाबदारी यांच्याबरोबर आम्हाला सहकार्य आणि सहिष्णुताची जाणीव निर्माण करून द्यायची आहे. आम्हाला पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन आणि संरक्षण करण्याची वैयक्तिक सामुदायिक जबाबदारी अंगी बाणवण्यासाठी मदत करायची आहे. पुढे श्रम प्रतिष्ठेची जाणीव आम्हाला करायची आहे. विद्यार्थ्यांच्या शरीर संपदेचा विकास असेल, शारीरिक आरोग्यविषयक चांगले सवयी, त्यांच्यामध्ये चांगले कलागुण यांची जोपासना करणे, त्यांचे टार्गेट्स या हे माहीत असली पाहिजे. पुढे जीवन कौशल्य, वेगवेगळ्या बाबी आहे, त्या समस्या आहे, त्यांची जाणीव, लोकसंख्या का वाढते, प्रदूषणामुळे काय होतंय, प्रादेशिकता, अंधश्रद्धा, दहशतवाद, या सगळ्या समस्या आम्हाला विद्यार्थ्यांना समजावून सांगायच्या आहे. इंटरेस्टिंग आहे. आरुजी, तुम्हाला याच्या संदर्भात मी हे केलेलं आहे, काय तुम्ही जे पात्रतेबद्दल विचारतायत telegram वर त्याची स्पष्टीकरण दिले, ती बघा थोडे, कोणाला टीईटी देता येते आणि नाही देता येत. ओके, बघा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण कशाला म्हणताय? 9वी आणि 10वी याला माध्यमिक शिक्षण म्हणायचं. पहिला मुद्दा सोपा समजून घ्या. 11वी 12वीला उच्च माध्यमिक शिक्षण म्हणायचं. ते जे 11वी 12वी ना त्याला आम्ही कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण असंही म्हणतो. लहान लहान गोष्टी सोप्या आहे, कामाच्या आहे. ऍपचं नाव abhyas katta असं आहे राहुलजी. Abhyas katta ऍप्लिकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला जा, तिथे abhyas katta असं सर्च करा. शेवटी मी तुम्हाला त्या ऍपची लिंक हे दाखवतो, बॅनर वगैरे दाखवतो, तिथून डाउनलोड करून घ्या.
पुढे भारतीय राज्यघटनेनुसार शिक्षण हा विषय बघा, शिक्षण हा विषय जो आहे केंद्र शासन आणि राज्य शासनाचे सामायिक आहे. उद्या सोपा प्रश्न, कोणत्या सूचीमध्ये शिक्षणाविषयी? सामायिक सूचीमध्ये आहे. NCERT जे आहे, नवी दिल्ली, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद या ठिकाणी आराखडा ठरवत असते आणि पुढे महाराष्ट्राला अनुकूल असा जो पाठ्यक्रम असतो तो ठरवण्याचं काम MSCERT करते, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पुणे. कोणती संस्था कुठे आहे, तिचे फुल फॉर्म लॉंग फॉर्म तुम्हाला माहित असले पाहिजे. आता हे बालभारती म्हणतो आपण याला थोडक्यात. ही संस्था पहिली ते बारावीचे पुस्तकं जी आहे ना ते स्थापण्याचं, हे संपादन करण्याचं, याची छपाई करण्याचं, त्याचं वितरण करण्याचं काम करते. आणि जे 10वी 12वीचे पुस्तकं आहेत ते महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, इथे काय आहे पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ आहे, इथे वेगळे आहे. दोन्ही संस्था पुण्यामध्ये आहे. एकूण 9 विभाग आहेत, तेही आम्हाला माहित असली पाहिजे. आता शिक्षणासंदर्भात काही महत्वाचे आयोग नेमले गेले, आम्हाला ते माहित आहेत का? माहित असले पाहिजे. लागतील लागतील जिल्हा न्यायालय भरतीचे वेगवेगळ्या जिल्ह्यांचे निकाल लागतील. भारत सरकार आहे, डॉक्टर मुदलियार माध्यमिक शिक्षण आयोग नेमला गेला 1952-53 मध्ये. कोठारी आयोग, भारतीय शिक्षण आयोग म्हणतोय आपण त्याला, 1964-66 मध्ये या आयोगाने शिफारशी केल्या, कोठारी आयोगाची शिफारस आहे. आणि जून 1972 मध्ये माध्यमिक शिक्षणाची पुनर्रचना सुरू झाली आपल्याकडची. बघा, कोठारी आयोग अत्यंत महत्वाचा, मुदलियार आयोग महत्वाचा आहे. मुदलियार यांना डॉक्टर माध्यमिक शिक्षण आयोग, डॉक्टर मुदलियार यांचा माध्यमिक शिक्षण आयोग होता, कोठारी यांचा भारतीय शिक्षण आयोग होता. मुदलियार आयोग हा 52-53चा आहे, कोठारी आयोग हा 64-66चा आहे. आणि पुढे 1972 मध्ये माध्यमिक शिक्षणाची पुनर्रचना, काही तारखा सणावळ्या सुद्धा थोडे थोड्या लक्षात ठेवल्या तर फायदा होईल. मग तो जो नवीन आकृतीबंध आला तो 1975 पासून 10-2-3 तो स्वीकारला. 10 वर्ष माध्यमिक शिक्षण, 2 वर्ष उच्च माध्यमिक आणि 3 वर्ष पदवी शिक्षण. बरं, मग माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणाची उद्दिष्ट काय? आपण प्राथमिकची बघितली, थोडीशी बदलतील, जास्त विषय नाहीये. ओके, दोनदा TET दिली पण 2 किंवा 3 मार्कांनी राहिली, काही गाईड करा सर. गाईड वेगळं काही नाहीये, तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल, सातत्याने काम करावं लागेल, कुठे कमी पडलात ते बघावं लागेल, कोणता विषय तुमचा कमकुवत राहिला. बऱ्याच जणांचं हे जे बालमानसशास्त्र आहे, अध्यापनशास्त्र, परिसर अभ्यास, इथे जरा घोळ होतोय. मराठी इंग्लिश तर करतात सगळेच जण, इंग्लिशमध्ये थोडं काम करावं लागेल तुम्हाला. आता तुमचं वैयक्तिक प्रत्येकाचा वेगळा प्रॉब्लेम असू शकतो, आपण कशात कमी आहे ना इथे थोडं काम करा. पुढचा मुद्दा आहे निरीक्षण करणे, साधर्म्य शोधणे, अनुमानाद्वारे सिद्धांताची सत्य असत्यता पडताळणे, उपपत्ती मांडणे, या क्षमतांचा विकास करायचा. बघा बरं, हे म्हणजे माध्यमिक उच्च माध्यमिक मी 10वी 12वी त्याच्याबद्दल बोलतोय. माहिती संप्रेषण तंत्रज्ञान तुम्हाला कम्प्युटर विषय त्यासाठी आहे. जीवन कौशल्य स्वयंरोजगारासाठीचे, ही खरंच तयार होतात का, हा एक प्रश्न आहे माझ्यासमोर. पर्यावरण संरक्षण, संवर्धन, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, बहुविविधता याचा आधार करायचा आहे.
नैतिक आणि मानसिक ऊर्जेचं संवर्धन होऊन स्वतंत्र विचार करण्याची, सामाजिक मूल्यांना धोका पोहोचवणाऱ्या शक्तींना सामोरं जाण्याची क्षमता विकसित करणं. पुढे भूतकाळाच्या जाणीवातून वर्तमान काळाचं भान तयार करायचं. बघा, आम्ही इतिहास कशासाठी शिकतो माहिती तुम्हाला? इतिहासातून फक्त सनवळ्या पाठ नसतात करायच्या, फक्त पोवाडे गायल्याने काही होत नसतं. आम्हाला त्याच्यातून सध्या काय आम्ही त्याच्यातून बदल घडवतोय, आम्ही भविष्याचा काय वेध घेतोय ते महत्वाचं आहे. आम्हाला सामाजिक आर्थिक आव्हानं आमच्या देशासमोरची माहिती आहे का? माहित असली पाहिजे. थोडेसे इंटरव्ह्यूज ऐका, थोडंसं चर्चासत्र ऐका, पॉडकास्ट ऐका, कळत जाईल. फक्त परीक्षेला जेवढं येतंय तेवढंच मी घोकंपट्टी करेल आणि घोकू पोपट बनेल हे नाही चालणार. मी ना दररोज रात्री झोपताना ना 1 तास तुमचं हे लेक्चर संपलं का मस्त 1-1.5 तास पॉडकास्ट ऐक. खूप चांगले मराठीमध्ये चॅनल आहे, वेगवेगळे इंटरव्ह्यूज होत आहेत, वेगवेगळे भाषणं होत आहेत, तज्ज्ञांचे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर बोलणारे ऐका, दोन्ही विचाराचे ऐका, सरकारच्या बाजूचे सरकारच्या विरोधातले तुम्ही ऐका. तुम्ही शिक्षक आहे, ते केलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. मृणालजी, abhyas katta ॲपवर स्पेशल टीईटीचे स्पेशल बॅच असणार की हेच लेक्चर असणार? बघा, काही स्पेशल लेक्चर सुद्धा त्या ठिकाणी आहेत, इकडचे लेक्चर सुद्धा तिथे अपलोड होतील. फक्त एवढंच आहे, ॲपवर तुम्हाला स्टडी मटेरियल, इतर पीडीएफ वगैरे त्या सुद्धा भेटतील, जुने झाले पेपर सुद्धा भेटतील. आणि तिथे फोल्डर वाईज आपण बनवलेलं आहे की मराठीचे असतील, इंग्रजीचे असेल, आता हे बालमानसशास्र, अध्यापनशास्त्र असे वेगवेगळे असतील. ओके, युट्यूबला बरेचसे लेक्चर्स आपण आहेत, युट्यूबचे खूप सारे लेक्चर्स त्या ठिकाणी असणार आहे. युट्यूबला 5000 प्लस लेक्चर्स आहेत. तुम्हाला टीईटी साठीचे 1000 लेक्चर्स त्या ठिकाणी महत्वाचे आपण तुमच्या बॅचमध्ये टाकणार आहोत. ओके, जे आहे ते सांगतोय, त्यामुळे आपण फीस कमी ठेवत असतो. तुम्हाला 1000 रुपयाच्या आतमध्ये 600-700 रुपयामध्ये 2 महिन्याची बॅच आपण देतोय आता सध्या तरी ऑफरमध्ये. संस्कृतीच्या बलस्थानांची ओळख करून द्यायची, जागतिकीकरण, स्थानिकीकरण, खाजगीकरण, आधुनिकीकरण यांचा मेळ घालायचा आहे. परस्परावलंबनाची जाणीव निर्माण करून द्यायची, सार्वजनिक मालमत्ता, सांस्कृतिक वारशाची जाणीव तयार करून द्यायची. ही जर नसेल ना मग आम्ही तोडफोड करतो. आम्हाला वाटतं आम्ही सरकारचं तोडतोय, ते आम्ही आमचंच तोडत असतो. सरकारचं काही नसतंय. सरकारचे आज माणसं वेगळे उद्या वेगळे असतात. दुर्बल घटकांसंदर्भात आमच्यामध्ये जाणीव तयार झाली पाहिजे. महिलांबाबतीत, महिलांच्या सबलीकरणाबाबत जाणीव तयार झाली पाहिजे. आमच्या राज्यातल्या महिला सुरक्षित आहेत का, हा प्रश्न आमच्या डोक्यात आला पाहिजे प्रत्येकाच्या. ओके, पुढे विविधतेतून एकता, सर्वधर्म धर्म समभाव, सामाजिक सुसंवाद, समता ही मूल्य आणि ही नैसर्गिक संपत्तीचा विकास करून त्याचा वापर. हे सगळं तुम्ही जर बघितलं ना, तुम्ही जे 8वी 9वी 10वी 11वी 12वीचे पुस्तक आहे का, ते पुस्तकाच्या सुरुवातीच्या पहिल्या 2 पेजेसमध्ये हे सगळं असतं, पण ते आम्ही कधी वाचत नाही, त्यामुळे थोडासा आमचा घोळ होतोय. ओके, आणि निश्चितपणे तुम्ही ते वाचायला लागलात ना तर मग या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. शिक्षणाचे प्रकार आम्हाला माहित आहे का? औपचारिक, अनौपचारिक, सहज शिक्षण, 3 शिक्षणाचे हे प्रकार आहेत, आम्हाला जरा समजून घ्यायचे. औपचारिक शिक्षण जे शाळेत घेतलं जातं, अनौपचारिक शिक्षण तुम्ही पुस्तक वाचून घेतायत, सहज शिक्षण तुम्ही चालता बोलता कुठेही पेपर वाचताना कुठेही घेताय. म्हणजे फक्त एवढे तीनच गोष्टी नाही, याच्यात अनेक गोष्टी आहे, बघूया आपण, शिकूया, शिकत पुढे जायचंय.
आता औपचारिक कशाला म्हणतात? फॉर्मल Education म्हणतो आम्ही, म्हणजे जे शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, विद्यापीठामध्ये घेतल्या जातं, याची ध्येय ही पूर्वनियोजित आहेत. व्यक्तीच्या समाजाच्या गरजामधून हे शिक्षण संस्था निर्माण होतात. या मग विशिष्ट यंत्रणेमार्फत निश्चित असं ध्येय समोर ठेवून नियोजक पूर्व दिले जाणारं शिक्षण म्हणजे औपचारिक शिक्षण. नियोजनबद्ध, साचेबद्ध, रचनात्मक शिक्षण म्हणजे औपचारिक शिक्षण. हे शब्द फार मस्त आहे. नियोजनबद्ध, साचेबद्ध आणि रचनात्मक. यामध्ये शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घ्यावा लागतो तुम्हाला नियमानुसार, अभ्यासक्रमाची निवड करावी लागते, नियम शिस्त पालन करावे लागतं, शैक्षणिक हेतूविषयी जागृत असावं लागतं आणि त्या अध्ययन अनुभवाचं ग्रहण आणि संपादन करावं लागतं औपचारिक शिक्षणामध्ये. समजून घ्या, प्रश्न तयार होणार आहे, कुठेही कसाही प्रश्न आला कळायला पाहिजे. औपचारिक शिक्षण तुम्हाला सांगितलं मी, शाळा, महाविद्यालय, शिक्षण संस्था, शास्त्रशुद्ध आहे, पद्धतशीर आहे, पूर्वनियोजित आहे, त्याचं एक वेळापत्रक आहे, त्याच्या अध्यापन पद्धती आहे, शिक्षक, विद्यार्थी, व्यवस्थापक या सगळ्यांना स्थान आहे. तिथे शिक्षण देणं आणि घेणं जाणीवपूर्वक आहे. तुम्हाला परीक्षा उत्तीर्ण व्हावं लागेल किंवा तुम्ही अनुत्तीर्ण होणार, पदवी यांना एक स्थान आहे, नियम आहे, शिस्त आहे, व्यावहारिक जीवनामध्ये त्याला एक वेगळं स्थान आहे. त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला भेटणार आहे असं नाही, त्याचं तुम्हाला डॉक्युमेंटेशन तुमचं होणार आहे त्या औपचारिक शिक्षणाचं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. ज्यांना स्क्रीनचा हे येतोय त्यांनी मोठी करून बघा स्क्रीन. आज थोडंसं स्क्रीनमध्ये जरा कॅमेऱ्याची सेटिंग आपली थोडी बिघडलेली आहे, काही हरकत नाहीये, थोडासा घोळ झाला, पण आता नवीन लिंक जनरेट नाही करता येणार. औपचारिक शिक्षण आहे समाजाच्या शिक्षणविषयक गरजा पूर्ण करणार, शास्त्रशुद्ध विचार करण्याची सवय लावणार, तार्किक दृष्टिकोन तयार करणार, ओके, त्याचं तात्काळ निराकरण समस्याचं, शैक्षणिक समस्याचं करणार हे शिक्षण या ठिकाणी आहे. विद्यार्थी शिक्षक दोघंही या ठिकाणी कार्यान्वित आहेत. त्यामध्ये एखाद्या विषयामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी एक विशिष्ट असा कालावधी तुम्हाला द्यावा लागतो, तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र भेटतं, तुमचा आत्मविश्वास उंचावतो, तुम्हाला तज्ज्ञ, प्रशासक, अभियंता, शिक्षक, वैद्य या सगळ्या बाबी ज्या आहे ना इथून भेटतात, ते बनवले जातात या शिक्षणामधून औपचारिक. मग यामध्ये काय घटक आहे? औपचारिक शिक्षणामध्ये काय काय असतं? शाळा असतात, पुस्तकं, अभ्यासक्रम, परीक्षा, शिक्षक, अध्यापन पद्धती, टिपणं, गृहपाठ, अभ्यास, वेळापत्रक, हे सगळं औपचारिक शिक्षणामध्ये तुम्हाला असतं. मग तुम्ही म्हणाल अनौपचारिक शिक्षण काय आहे? मुक्त विद्यापीठ सगळ्यात महत्वाचं उदाहरण आहे अनौपचारिक शिक्षणाचं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. अनौपचारिक शिक्षण हे पूरक आहे, पूरक सगळ्यात महत्वाचा शब्द इथे, औपचारिकला पूरक, औपचारिक शिक्षणाला पूरक जे आहे ना ते अनौपचारिक शिक्षण आहे. आपण आपल्या फावल्या वेळेनुसार आणि सोयीनुसार या ठिकाणी शिक्षण घेऊ शकतो. यामध्ये शाळेत उपस्थित राहणं, विशिष्ट वेळेमध्ये हे अध्यापन कार्य सुरू करणं, त्या वेळेलाच भेटी देऊन कार्य पूर्ण करणं, अशी बंधनं जी असतात ना ती इथे नाही आहे. इथे तुम्ही तुमची नोकरी करून, तुमचं घरकाम करून, तुमचा व्यवसाय करून हे शिक्षण घेऊ शकता.
आणि ते असं काही नाही की शिक्षकासमोरच विद्यार्थी असला पाहिजे, असं काही नाही. दूर अंतरावर सुद्धा तुम्ही असू शकतात, अंतरावर असू शकतात. या ठिकाणी संपर्क समूह माध्यमे, मुक्त संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला शिक्षण दिलं जातं. हा, पण ज्ञान आणि कौशल्य इथे वाढणार आहे, तुम्हाला सहज शिक्षण भेटणार आहे. म्हणजे ते औपचारिक शिक्षण आणि सहज शिक्षणाच्या मधला जो दुवा आहे का, तो या ठिकाणचा अनौपचारिक शिक्षण आहे. इंटरेस्टिंग आहे. अनौपचारिक शिक्षणामध्ये अभ्यासक्रम, परीक्षा, पदव्या यांना सुद्धा महत्वाचं स्थान आहे अनौपचारिक मध्ये. लक्षात घ्या, इथे सुद्धा पदव्या आहे. एवढंच आहे, वेळेचा अभाव आहे, औपचारिक शिक्षण घेता येत नाही, अनौपचारिक घ्या. फावल्या वेळेचा सदुपयोग होतो आहे, नोकरीसाठी, पदोन्नतीसाठी याचा वापर होतो आहे, छंद सुद्धा तुम्हाला जोपासता येत आहेत. इंटरेस्टिंग आहे. मग अनौपचारिक शिक्षणामध्ये मुक्त विद्यापीठ आहे, मुक्त विद्यालय मंडळ आहे, ग्रंथालय आहे, संगणक, समूह संपर्क माध्यमे, शिक्षक, विद्यार्थी हे सगळे आहेत अनौपचारिक शिक्षणामध्ये. तुम्हाला इथे शिक्षक असतात की नसतात? असतात. बरं, आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे सहज शिक्षण. किती जणांना माहिती सहज शिक्षण कशाला म्हणायचं? औपचारिक बघितलं, अनौपचारिक बघितलं, सहज शिक्षण कशाला म्हणायचं? शिक्षण ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. सहजपणे अनुभवातून वर्तन परिवर्तन घडवणारा शिक्षण म्हणजे सहज शिक्षण. या ठिकाणी शाळा नाहीये, इथे महाविद्यालय नाहीये, इथे कुटुंब, मित्र, समाज यांच्याकडून तुम्हाला काही अनुभव मिळत आहेत. तुम्हाला शर्टचं बटन लावायला शिकवलं, उजव्या हाताने खा बाबा हे शिकवलं, नमस्कार करायला शिकवलं, वंदन करायला शिकवलं, सहजपणे शिकले, सहज शिक्षण आहे. साचेबद्धता नाहीये, पूर्वनियोजन नाहीये, योजनाबद्धता नाहीये, शिकण्यामागे विशिष्ट असा हेतू नाहीये, उत्स्फूर्त आहे आणि जाणीवपूर्वक असे इथे काही प्रयत्न नाहीये, न कळत हे शिक्षण होतंय. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, आनंददायी अशी ही अध्ययनाची प्रोसेस असते. त्याच्यामध्ये वेळापत्रक वगैरे काही नाही, खुल्या मनाने विद्यार्थी सगळं शिकतायत, अनुभवातून शिक्षण मिळत आहे, काळाचं, वेळेचं, भाषेचं बंधन नाहीये. इंटरेस्टिंग आहे. औपचारिकता नाहीये, विषय नाहीये, वेळापत्रक नाहीये, अभ्यासक्रम नाहीये, परीक्षा नाहीये, स्वयंप्रेरणेने मिळणारं हे शिक्षण आहे. यामध्ये कुटुंब, परिसर, मित्र, चर्चा, सहली, इंटरनेट, सांस्कृतिक कार्यक्रम, शिबिर, नियतकालिका, दूरदर्शन आणि समुदाय. चालता बोलता जे आपण शिक्षण घेतोय सगळे, आपण जे म्हणतो ना ती गुरुपौर्णिमा असते, माझा हा गुरु, माझा तो गुरु, ते सगळे गुरु या ठिकाणी येतात. इथे फक्त शिक्षक असावा अशी काही गरज नाहीये. पण तुम्हाला आता टीईटीची तयारी करायची आहे, महा टीईटीची, तर तुम्हाला तिथे गरज आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनची. हा लोगो आहे, प्ले स्टोअरला जा, हा लोगो असलेला ऍप डाउनलोड करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. 10 नोव्हेंबरला तुमचा पेपर आहे, पेपर 1 आणि 2 ची संपूर्ण तयारी आपण या ठिकाणी करून घेतोय. इथे लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर्स, PDF स्वरूपातल्या नोट्स, टेस्ट पेपर, झालेले पेपर्स या ठिकाणी सगळे तुम्हाला भेटणार आहे.
पूर्णतः लाईव्ह बॅच असेल असं मी म्हणत नाही, काही लाईव्ह सेशन याच्या आधीचे 90% लेक्चर अपलोड करून टाकले आपण. ओके, तुम्हाला फक्त वेळ द्यायचा आहे आणि अभ्यास करायचा आहे. बघा, मेहनत जो घेईल तो पास होणार आहे आणि तुम्हालाच कळतं आपण मेहनत घेतोय की नाही. टाइमपास नाही करायचा, इतर सगळे उद्योग सोडून द्यायचे. 2 महिने आपल्यासाठी आपलं लाईफ बदलवणार आहे. पुढची 20 वर्ष आपल्याला सुखात जगायचं असेल ना, हे 2 महिने अभ्यास करा. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा, चला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.